हॅलो फ्रेंड्स, कसे आहे तुम्ही सगळे? छान, मजेत आणि आम्ही पण छान आहे. डुगू बघा आमचा कुठे आलाय, ऑफिसमध्ये. कुठे आलाय डुगू?
मी इकडे आलो.
कुठे? नाव सांग.
डुग्गू.
कुठे आला? काय करताय? होमवर्क करताय?
हो.
मी तुला जेव्हा कर म्हणेन तेव्हा नाही करशील मग होमवर्क तू? हां, अगं बाय गं, पॅन्टी पण घसरली माझ्या डुगूची. कोणासोबत आला तू डुगू? हां, माझ्यासोबत आला तू? कुठे आला? कुठे आला सांग, कुठे आला? कुठे? नाव सांग मला, कुठे आला? इथे. हे काय आहे? हे काय आहे? मामाचं ऑफिस. काय आहे?
डुग्गू माझे बा डुग्गू नाव आहे.
तुझं डुग्गू नाव आहे? अगं बाई ग, मोठी शायनी, मोठी शायनी ग. आज डुग्गूची ड्युटी ऑफिसमध्ये आहे.
काय माहिती.
देते देते थांब. आज डुग्गूची ड्युटी ऑफिसमध्ये माझ्यासोबत आणि त्याला आज बघायला कोणी नव्हतं, त्याच्यामुळे आज चला म्हटलं लंच टायमापर्यंत तो माझ्यासोबत राहील. आता लंच टायमाच्या नंतर मग तो घरी जाईल, कारण की लंच टायमाच्या नंतर लिही ना, लिही डुग्गू, लिही डुग्गू. डी असं डी लिहित असते.
D D
<laughs> अशा मारू तुला, मारू चपात मारू. माझ्या लंच टायमापर्यंत आज डुग्गू इथेच राहणार आहे आणि त्याला आज घ्यायला कोणी अजून आलं नाही आहे, जेणेकरून आता येतीलच लंच टायमाला, तर मग तो डुग्गू चालला जाईल घरी. आता आज घरी कोणीच नव्हतं, त्याच्यामुळे मग आज त्याला मला आणावं लागलं, कारण की अशी जर इमर्जन्सी राहिली तर मग मला आणावंच लागते डुग्गूला. बघावं लागते कोण आहे कोण नाही म्हणून ऑफिसमध्ये, कारण की ऑफिसमध्ये व्हिडिओ काढणं योग्य नाही समजत. कोणालाही आपल्या आपल्या कामाशी मतलब राहते. तर आता कोणी आहे नाही म्हणून मी छोटासा ब्लॉग बनवत आहे आणि तुम्ही बघू शकता किती मस्ती चालू आहे डुग्गूची. काय चालू आहे डुग्गू? मस्ती? कोणतं काम करताय? असं फाडू नये बाबा, हट. तसं नाही करायचं ना.
हा पूर्ण बाहेरचा नजारा आहे. हे बाहेरचा पूर्ण रो रोड आहे. हा नागपूर रोड आहे मोठा. ज म्हणजे इथून हा सरळ जर गेला इकडे तर नागपूर रोड लागतो, नागपूर हायवे, नागपूर हायवे लागतो मोठा. आणि डुगूचा सकाळी नाश्ता पण घरी नाही झाला, त्याच्यामुळे आज त्याचा नाश्ता वगैरे सगळं ऑफिसमध्येच होता. त्याचा टिफिन वगैरे ऑफिसमध्येच आणला मी. तर चला म्हटलं टिफिनही ऑफिसमध्ये न्यावं, तर त्याचं जेवण वगैरे झालं म्हणा.
चलो गो.
त्याने नाश्ता वगैरे केला आणि जे काही खायचं होतं ते खाल्लं त्याने. तर आता हे आले की माझे मिस्टर आले की त्याचे पप्पा आले की मग ते घेऊन जातील त्याला. दोन दोनच्या नंतरच येतील ते. तर मग तो पप्पासोबत राहते घरी. आता यावर्षी डुग्गू स्कूलला जाईल, त्याची ॲडमिशन वगैरे करावं लागेल. आणि मग नंतर तो पण स्कूलमध्ये गेला की तोही बिझी राहील. मग घरी राहायला काही नाही, घरी राहते तो, परंतु एकटं एकटं नाही ठेवावं वाटत, भीती राहते मनात, उदासी राहते आणि मन पण सगळं घरीच राहते. त्याच्यापेक्षा असं वाटते की चला इथेच आणू आणावं त्याला आणि काहीतरी कॉपी वगैरे पेन वगैरे देऊन द्यायची, तो मग करत राहते काही ना काही आपलं. तर मग असा तो पूर्ण दोन अडीच वाजेपर्यंत माझा पूर्ण वेळ घालवते आणि कसा काही खूप त्रास पण देत नाही. आणि नाहीतर काही काही मुलं खूप त्रास देतात, हा मला बिलकुल त्रास नाही देत. ऑफिसमध्ये चुपचाप बसून राहते किंवा मग काही पण आपलं असं काही करत राहते. कॉफी देऊन दिली, पेन देऊन दिला की काही ना काही करत राहते. हा ऑफिसमध्ये पण कोणी आहे नाही, त्याच्यामुळे मी ब्लॉग बनवला, नाहीतर मग मी ब्लॉग ऑफिसमधला ब्लॉग कधीच बनवत नाही.
मम्मा मला दुसरा दे ना ग.
घरी वगैरे राहते तर मग घरी बनवते ब्लॉग. हा काय दुसरं देऊ याच्यामध्येच लिहिणं नाही, नाही ना बेटा, ते नाही घेऊ ना मग.
मम्मा दुसरा दे. हे हे
ते खराब होते डुग्गू.
ट टी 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 टी
ले. मुलांना एकटं नाही सोडू शकत घरी, आणि कोणी असलं तर असं योग्य वाटते आणि नाहीतर मग मन पूर्ण मुलांमध्येच राहते. तर मुश्किल आहे एकटं सोडणं. मग इथे ऑफिसमध्ये आणलं की थोडंसं राहते, बसून राहते चेअरवर आणि राहते शांत तऱ्हेने. हे तसं नाही करू, रागवून सर तुला, सर रागवते,
थंडी थंडी थंडी.
सर रागवते ना.
कबूतर कबूतर.
तर छान ना गं माझ्या राजकुमार.
कबूतर कबूतर
हा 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 हा. अगं बाई ग, इथे बस, इथे बस वर चेअरवर बस, लागेल ते
कबूतर कबूतर.
बस चेअरवर. चला तर काही मी ब्लॉग इतकाच ठेवते आणि बघू नेक्स्ट ब्लॉग केव्हा येते. तर तोपर्यंत बाय आणि thank you so much. आता डुगू पण जाईल घरी.